हाय नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज सकाळीच ना या पांढऱ्या लिलीला दोन फुलं आलेली दिसली. इतकं fresh वाटलं ना बघून, तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा हे शेअर करूयात, तुम्हाला सुद्धा खूप fresh वाटेल हे बघून. तर ज्या मी लिली लावलेल्या पिवळी, पांढरी आणि गुलाबी, त्यापैकी पांढरी आणि गुलाबी लिली आहे तिला खूप सारी फुलं आलेली. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस या सुंदर फुलांसारखाच सुंदर, उत्साही, आनंदाचा जावो. आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींची रिक्वेस्ट होती की तुम्ही hair colour कुठला करता तर ते सांगा, म्हणून म्हटलं चला आज डिटेलमध्ये शेअर करूयात की मी कुठलाही hair colour वापरते. कारण hair colour करायचा म्हटलं की खूप सारे प्रश्न डोक्यात असतात की खरंच तो चांगला असेल का किंवा करायचा की नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याआधी ना एक व्हॉट्सॲपला खूप सुंदर पोस्ट आलेली, तर त्याच्यामध्ये असं होतं की घरकामात आळशी असलेल्या बायका मला खूप आवडतात, त्यांच्याकडे बोलायला भरपूर वेळ असतो आणि आपणही बडबडत बसलं तर ते सारं ऐकायलाही चिक्कार वेळ असतो. म्हणजे ना थोडक्यात आळशी आणि कामसू बायकांमध्ये केलेलं ते कंपॅरिझन आहे. खरंच खूपच सुंदर लेख होता तो. पण खरंच बायकांना आळस काय येत असेल? म्हणजे कधी कधी कुणाला इतका आळस वाटतो की रोजची कामं करायला सुद्धा नको वाटतं. अर्थात कुणालाच आपल्याला आळशी म्हटलेलं आवडत नाही. खरं तर आळशीपणा करायचा सुद्धा नसतो. आळस तर येतो, मग तो दूर कसा करायचा? आपल्याकडे एक म्हण आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अब. आळशी माणूस काय म्हणतो, आज करे सो कल कर, कल करे सो परसो, इतना भी क्या काम करना जब जीना है बरसो. न खरं सांगू का, खूप कंटाळा आलाय, खूप थकवा आलाय, वेळच नाही, बघू उद्या करू असं म्हणत राहिलं ना तर खूप आळस येतो. थोडक्यात आळस म्हणजे काय तर इनॲक्टिव्हपणा. आणि तो काय येतो तर कधी कधी कामाचा जास्त ताण असला ना, म्हणजे सगळीच कामं एकटीनंच करायचं घरातल्या स्त्रीनं, असं असलं की मग तिला या सगळ्या कामाचा कंटाळा येतो. किंवा रोज रोज तीच तीच कामं एकसुरीपणाने करायचं म्हटलं ना तरी त्याच कामांचा मग कंटाळा येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे झोप पूर्ण न होणे. घरात एकटीच असले तर एकटेपणामुळे कंटाळा येतो आणि त्यामुळेच मग आळस येतो. या उलट काही काही स्त्रिया खूप एनर्जेटिक असतात, म्हणजे ती घरातली कामंसुद्धा इतक्या पटापट करतात, त्यांचं बोलणंसुद्धा एकदम फास्ट असतं. म्हणजे कधी कधी तर म्हणावंसं सुद्धा वाटतं की कौन सी चक्की का आटा खाती रे तू. पण खरंच आळस दूर करायचं असलं तर काय करायला पाहिजे ना, थोडासा आपला कम्फर्ट झोन सोडायला पाहिजे. म्हणजे सकाळी थोडंसं लवकर उठलं आणि योगा प्राणायाम केला ना, दिवसभर fresh आणि एनर्जेटिक वाटतं. शिवाय सकाळी थोडंसं चालून येणं किंवा मैद्याचे पदार्थ खाणं कमी करणं, नवीन गोष्टी शिकण्याचा ट्राय करणं, त्यातीलच तर कामं करायचे आहेत करू निवांत असं न म्हणता स्वतःलाच एक डेडलाईन द्यायची की या वेळेमध्ये मला ही एवढी सगळी कामं पूर्ण करायचीच आहेत. आणि असं केलं तरच आपण एनर्जेटिक उत्साही राहू शकतो. तर आता केसांना कलर करायचा तर मी तुम्हाला दाखवते की किती केस पांढरे आहेत ते. जास्ती पांढरे नाही झालेत, पण शक्यतो पुढच्या बाजूला सगळ्यांचेच केस जास्त पांढरे होतात, तर तसेच माझेसुद्धा आहेत. लाईटमुळे ते दिसत नसतील तर तुम्हाला जरा मी या बाजूला जाऊन दाखवते. हे बघा, लाईटमुळे एवढे जास्ती दिसत नाहीत पण आहेत पांढरे केस. तर आधी मी लॉरियलचा कलर वापरत होते, तो पण चांगला आहे, पण तो जास्ती दिवस टिकत नाही. पंधरा दिवसात लगेचच केस पांढरे दिसायला लागतात. तर मी यावेळेला इंडस व्हॅलीचा कलर आणलेला. मागच्या वेळी मी तुमच्याशी हे शेअर केलेलं की हा कलर आणला आहे म्हणून, पण माझ्याकडे अजून लॉरियलचा शिल्लक होता म्हणून मग मी अजून तो वापरला नव्हता. खरं तर कुठलाही प्रोग्राम असला ना की पहिल्यांदा टेन्शन येतं ते पांढऱ्या केसांचं. हे कलर करणं हा मोठा टास्क असतो आणि खरं सांगायचं तर कंटाळासुद्धा वाटतो. तर हे जे इंडस व्हॅलीचं पॅकेट आहे त्याच्यामध्ये मला काय काय मिळालेलं आहे मी तुम्हाला दाखवते. तर हा hair colour मी मागवला कारण ह्याचे रिव्ह्यूज खूप चांगले होते आणि मला थोडासा ऑर्गॅनिक आणि अमोनिया फ्री असा कलर हवा होता. आता तसं बघायला गेलं तर hair colour म्हटलं की त्याच्यामध्ये थोडंफार तरी केमिकल हे येणारच, पण याच्यामध्ये असं क्लेम केलं आहे की याच्यामध्ये no ammonia, no hydrogen peroxide आणि no P P D. P P D म्हणजे hair colour long lasting होण्यासाठी, म्हणजे जास्त दिवस टिकण्यासाठी वापरला जातो. पण त्यामुळं ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह असते तर त्यांना इरिटेशन होऊ शकतं किंवा ॲलर्जी ज्यांना पटकन होते अशांना सुद्धा ॲलर्जी होऊ शकते आणि म्हणूनच P P D free hair colour नेहमी वापरायचे असतं. ही hair colour असतात त्याला अमोनियामुळे एक वेगळाच असा वास येतो बघा, तर त्याच्यामुळे केस ड्राय आणि ब्रिटलसुद्धा होऊ शकतात, म्हणजे तुटू शकतात. आणि काही हेअर कलरमध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड वापरलेलं असतं तर त्याच्यामुळे अजूनच जास्ती पांढरे केस होण्याची शक्यता असते. तर स्वतःचा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त केमिकल नसलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या वापरायच्या. पण आता आपण ह्या हल्लीच्या जगात राहतो तर केमिकल फ्री असं फारसं काही मिळणारच नाही, थोडंफार का होईना पण असणारच. आणि मी सुद्धा केसांना कलर याच वर्षात करायला लागली, त्याच्या आधी मी करत नव्हते. त्याच्या आधी फक्त मेहंदी लावायचे, पण त्याने एक ऑरेंज असा कलर येतो केसांना, म्हणून मग मी आता hair colour करते. पहिले दोन तीन वेळेला मी पार्लरमध्ये जाऊन कलर केला, पण एकतर ते पैसे पण जास्त घेतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे जाऊन एक दोन तीन तास तरी बसावं लागतं. त्यापेक्षा असं घरी केलेलं कधी पण इझी पडतं. स्वतःची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे मी चांगले प्रोडक्ट नेहमी शोधत असते. तर मगाशी मी तुम्हाला दाखवलं की या सगळ्या पॅकेटमध्ये काय काय होतं ते. तर हा एक मेजरिंग कप आहे, तर त्याने हे मोजून घ्यायचं आहे, जेल आहे ते. आणि तुमचे केस किती लांब आहेत त्याच्यावरती ते डिपेंड आहे की तुम्ही किती घ्यायला पाहिजे. तर, तर एका कपाला एक सॅचेट ही जी पावडर आहे तर ती घ्यायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि लगेचच केसांना लावायचं. माझे केस आहेत ते शॉर्ट आहेत आणि एवढंसं पुरेसं आहे त्याच्यासाठी. आणि जरी ह्यांनी ऑर्गॅनिक म्हणून दिलं असलं ना तरी जर तुम्ही लावणार असाल, तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर आधी पॅच टेस्ट करून बघा. खरंच मी hair colour करायला खूप घाबरायची. मुळात ना hair colour करायचं म्हणजे कशालाही केस पांढरे झाले असतील असं वाटायचं खरंच. पण तसं बघायला गेलं तर थोडे उशिराच माझे केस पांढरे झाले, अगदी चाळीशी नंतरच झाले पांढरे. म्हणजे कधी कधी काही जणी विचारायच्या सुद्धा हे तुमचे खरे केस आहेत की कलर केलाय म्हणून, इतके छान केस होते. आणि मी ना त्याची पहिल्यापासून काळजीसुद्धा व्यवस्थित घ्यायची. तर आता वयानुसार थोडेफार होतात. तर मी काही एकदम एक्सपर्ट नाही कलर लावण्यात. खरं तर केसांना कलर लावायचा म्हणजे एक स्ट्रगलच असतो. तर याच्याबरोबर एक ब्रश मिळाला आहे, पण मी आधीपासूनच डीमार्टमधून दोन ब्रश आणलेले. तर तो एका बाजूला असं कंगव्यासारखं असतं, तर त्यानेच मी असे केस बाजूला करते आणि लावून टाकते. पण मी तर सांगेन की ग्लोव्ज घालूनच कलर करा, म्हणजे पटपट पण लावता येतो. काही काही जणींचं मी hair colour केल्यानंतर बघितलेलं की हेअर वॉश केल्यानंतरसुद्धा स्काल्प आहे तर त्याला असा काळा कलर दिसायचा किंवा हातालासुद्धा असा काळा कलर लागलेला दिसायचा, किंवा त्यांनी सांगितलंसुद्धा की दोन तीन वेळा जरी केस धुतले ना तरीसुद्धा तो काळा कलर येत राहतो. तर असं काही ह्या कलरनी झालेलं नाही आहे. नंतर मग मी काय केलं की ग्लोव्ज घातले आणि पटापट कलर लावला आणि तीस ते पस्तीस मिनटं ठेवायचं असं सांगितलं याच्यावरती. तर मग अशी तुम्हाला सांगायचं राहिलं की हा जो कलर आहे तर तो मीडियम ब्राऊन आहे.
लिहिलंय. तर या किटसोबत
सोबत आहे ना त्यांनी हा शॅम्पूसुद्धा दिलेला आहे, खूप चांगला आहे, मला तर आवडला हा शॅम्पू. आणि त्याच्यासोबत त्यांनी हे हेअर स्पासाठी हे जे पाऊच आहे छोटेसे दोन दिले, त्यातला मी एक वापरला आहे, खरंच चांगला आहे हा सुद्धा. तर याची किंमत सहाशे नव्याण्णव आहे आणि याची लिंक आहे तर ती मी तुम्हाला व्हिडिओच्या वरती जे शॉप बटन असतं तर तिथं देईन, तुम्ही तिथूनसुद्धा ती मागवू शकता. तर तीस पस्तीस मिनिटानंतर मी केस धुतले, तोपर्यंत मध्ये मध्ये घरातली काही कामं होती ती केली. तर ना केसांना कलर केल्यानंतर चेहरासुद्धा उठून दिसतो आणि फक्त आयब्रो जरी केला ना तरीसुद्धा चेहरा एकदम छान fresh दिसतो. तर तुम्हाला दाखवते कसा कलर आलाय तो. खरं तर ना ओल्या केसांमध्ये एवढा जास्त कळत नाही, तर आता केस सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की एक्झॅक्ट कसा कलर आलाय तो. न एक आहे की या कलरने मला अजिबात इरिटेशन झालं नाही, म्हणजे कधी कधी केस कलर केल्यानंतर इचिंग वगैरे होतं तर तसं काही झालं नाही, त्यामुळे मला तो जास्ती आवडला आहे. तर केस पूर्ण सुकल्यानंतर हा असा कलर आला आहे. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की मीडियम ब्राऊन कलर मी वापरलेला आहे आणि त्याने एक नॅचरल अशी शेड येते केसांना. तुमचे केस अगदीच काळेभोर असतील, म्हणजे जे पांढरे झाले त्याच्या व्यतिरिक्त जे आहे ते एकदम काळेभोर असतील तरच तुम्ही ब्लॅक कलर वापरा, अदरवाईज मीडियम ब्राऊन कलर नेहमी वापरायचा असतो, म्हणजे केस नॅचरल दिसतात अशी. आणि माझे केस तर बघताच तुम्ही की खूपच कर्ली आहेत, धुतल्यानंतर ते सुकल्यानंतर हे इतके वरती असे जातात. कधी कधी मी त्याला स्ट्रेटनिंग करत असते, पण मला असे कर्लीसुद्धा खूप आवडतात. तर आता बघूयात हा कलर किती दिवस टिकतोय ते मी तुमच्या शेअर करेन असते. आणि आयब्रोजसुद्धा वाढलेले आहेत, तर पार्लरलासुद्धा जायचं आहे. आणि आयब्रोज करणं हे खरंच मला मोठं दिव्य वाटतं, नकोच वाटतं करायला, का तर बघता तुम्ही म्हणजे आयब्रोज खूप दाट आणि जाडसुद्धा आहेत आणि त्या करताना मला खूप खूप त्रास होतो, अगदी इथून सुजून येतं अक्षरशः, असं वाटतं ते आयब्रोज करायलाच नको, पण काय करणार, करायला तर लागतातच, कारण फक्त आयब्रोज जरी केला तरी चेहरा असा छान क्लीन असा दिसतो. आणि आपलं नेहमीचं पार्लर असेल तरच आपण जातो, अदरवाईज दुसऱ्या ठिकाणी मी कधी करायला जात नाही आयब्रोज वगैरे. बघते आता ती आहे का, नाही तर मग काय दोन तीन दिवसानंतरच करेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.